पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी माझं लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्याशी झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, माझं लग्न ज्या व्यक्तीशी झालं ती कोणी सर्वसाधारण व्यक्ती नव्हती, तर लाखो करोडो लोकांच्या आयुष्यात ऊर्जा निर्माण करणारा क्रांती सूर्य होता. होय, 1 जानेवारी, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू करण्यात आली. एका भारतीयाने भारतीयासाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती आणि त्या शाळेची मी पहिली शिक्षिका, मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध आहे वाघिणीचं आणि ते मी माझ्या लेकरांना देणार होते. शेरपटासारखं जगलास तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलास तर नाम होतं. कार्य जोखमीचं होतं, धोक्याचं होतं, पण मावळ प्रांतातील शिवरायांचे, मावळ्यांचे वंशज आम्ही. घाबरणं किंवा कच खाणं हे आमच्या रक्ताला पेलवणारं नव्हतं. सनातन्यांची मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हेकुई सुरू होती. सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्याने कस काय हो यांचा धर्म बुडतो? इतका टकला यांचा धर्म? धर्म माणसासाठी आहे की माणूस धर्मासाठी? माणसाच्या उन्नतीआड येणारी प्रत्येक नाव पुंडलिका आणि तरलिका, त्याचा काय उपयोग आम्हास? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. त्यात झीज होती, हानी होती, अपमान होता. आम्हा उभयतांचा संसार होता. त्यासाठीच तर आम्ही बांधलं गेलो होतो. शेठजी मला म्हणाले, "सावित्री, आपल्याला लाखो करोडो लोकांच्या डोळ्यातील आसवे पुसायची आहे. त्यांच्या डोळ्यात स्वप्नांची नवी बाग फुलवायची आहे. त्यांना माणूस म्हणून उभं करण्यासाठी शिक्षण द्यायचं आहे. आजपर्यंतच्या त्यांच्या दयनीय अवस्थेचं, त्यांच्या दुःखाचं खरं कारण आहे अज्ञान. भारताला जर गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. त्यांना शिक्षण देण्यासाठी, त्यांना शिकवण्यासाठी देशील माझी साथ?"
मी निव्वळ होकार दिला नाही, तर त्यांच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांदा मिळवून धडाडीने कार्यास सुरुवात केली. नेहमीप्रमाणे एके दिवशी अशी शाळेत जात होती. एक भटुरे माझ्या पुढ्यात आला आणि म्हणाला, "ए काळे, कुठे निघालीस? आमच्या मुलींना शिकवणं बंद कर." कदाचित तो विसरला असेल, मी खंडूजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव पैलवानांची पत्नी होते. त्याच्या कानाखाली असा सणसणीत जाड काढला, भर दिवसा त्याच्या डोळ्यासमोर काजवे चमकले. त्या क्षणी त्याला सुनावलं, "आज पुढे आला, थोबाड फुटला. उद्या जर मला आडवा गेलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन." माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं. दगड फेकले, शिव्या दिल्या, मी गप्प राहिले. आज माझा हात धरून मला दम देतोस? माझ्या सहनशीलतेचा अंत झाला आणि तिथून तो कसा बसा निघून गेला. माझ्या अब्रूचे धिंडोरे होत असताना बघायला येणारे बघून सुद्धा तिथून निघून गेले. अहो, स्त्री स्त्री कुठल्याही जातीची असू द्या की धर्माची, अन्यायाची बळी नेहमीच ठरलेली आहे. एखाद्या स्त्रीचा पती मयत झाला म्हणून तिने काय सती जायचं? केशवापन करून तिला बोलकी करायचं? अंधाऱ्या खोलीत तिला कोंडून ठेवायचं? तिचा पती मयत झाला यात त्या माऊलीचा काय दोष? प्रत्येक स्त्रीला जगण्याचा आणि बहरण्याचा अधिकार आहे. त्या विरोधात आम्ही उभयंतांनी आवाज उठवला आणि इंग्रज सरकारने सतीबंदी कायदा आणला. केशवापनाविरुद्ध नावाचा संप घडवून आणला. शेठजींचं समाजकार्यही सत्यशोधक समाजामार्फत जोरात सुरू होतं. मीही त्यांच्या कार्यात धडाडीने सहभागी होत होते. शेठजी सांगतील त्या गतीने त्यांच्या ग्रंथाचं लेखन करत होते आणि त्यांच्या ग्रंथांनी प्रभावित होऊन मीही रचना करू लागले. काव्य फुले, बावनकोशी, सुबोध रत्नाकर, शेठजींची भाषणे, गाणी इत्यादींची निर्मिती मी केली. ते फक्त शेठजींच्या लिखाणाने प्रभावित होऊनच. पुण्यात प्लेगची साथ आली. काखेत गाठी येऊन माणसं पटापट मरू लागली. मी म्हटलं, "बाळा यशवंता, वानवडी आणि घोरपडीच्या मध्ये हॉस्पिटल उभार." माझ्या यशवंताने ऐकलं. वानवडी आणि घोरपडीच्या मध्ये हॉस्पिटल उभारलं आणि उपचारासाठी मी लोकांना घरोघरी जाऊन हॉस्पिटलमध्ये आणत होते.
प्लेग हा साथीचा आजार आज न उद्या तो मला होणारच होता, पण समाजसेवा करताना मरण आलं तर काय मी मरणाला घाबरून माझं कार्य थांबवून द्यायचं? मुळीच नाही. मी मरणाला सांगितलं, माझ्या लेकरांची सेवा करता करता मला मरण आलं तर मरणा तुझं स्वागतच आहे. आणि यशवंत माझ्याजवळ आला. माई, अगं माई, शेवटचं एक इंजेक्शन शिल्लक आहे, कुणाला देऊ? मी म्हणाले, बाळा यशवंता, त्या माझ्या लेकराला दे. मी जग बघितलं आहे, माझ्या लेकरांची दुनिया आता सुरू झाली, त्या माझ्या लेकराला एक इंजेक्शन दे. अश्रुपूर्ण डोळ्यांनी माझ्या यशवंताने त्या माझ्या लेकराला इंजेक्शन दिलं आणि मी हसत हसत समाजसेवा करत करत मरणाला पत्करलं. सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले. हीच माझी स्थित्यंतरे, हीच माझी स्थित्यंतरे. धन्यवाद.